श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे पहा नव्याची पौर्णिमा आणि आज या ठिकाणी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे की ज्यामुळे कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. जशा की तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये जर काही अडचणी असतील किंवा तुमच्या पतीच्या व्यवसायामध्ये काही अडचणी असतील, घरात कुणालाही चांगला मार्ग सापडतच नसेल, सतत आयुष्यामध्ये अडचणी मागून अडचणी या तुमच्या चालूच असतील, तर अशा वेळी हा उपाय जर केलात तुम्ही तर अक्षरशः 7 जन्माचं दारिद्र्य नष्ट करणे इतकी ताकद या उपायामध्ये आहे. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती हा उपाय करून देतो. तर बघा, आपल्याला याच्यासाठी काय लागणार आहे, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध. आता ज्यांच्याकडे हे भेटणार नाही त्यांनी पॉलिथिनमधलं वापरलं तरी देखील चालेल, म्हणजे मार्केटमध्ये ज्या दुधाच्या पिशव्या उपलब्ध आहेत त्याच्यापैकी वापरलं दूध तरी देखील चालेल, मात्र गाईचंच दूध घ्या. आपल्याला गाईचंच दूध लागणार आहे, फक्त एक चमचाभर लागणार आहे. एक चमचा दूध घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे. हे टाकल्यानंतर व्यवस्थित याचा गंध टिळा बनवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्या तुळशी मातेजवळ जायचं आहे. पहा, तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा आणि विष्णू भगवानांचा वास असतो. तुळशीपासूनच घरातल्या व्यक्तींची प्रगती व्हायला सुरुवात होते. तुळशीपासूनच घरामध्ये आनंद, सुख, सुविधा, समृद्धी यायलाही सुरुवात होत असते. ही तुळस अतिशय म्हणजे अतिशय पवित्र असते आणि 24 तास तुळस आपल्याला ऑक्सिजन देण्याचं काम करत असते. अशी ही तुळस आपल्या दारामध्ये प्रत्येकाच्या असलीच पाहिजे. यासोबतच प्रत्येकानं प्रयत्न करा की तुळशीसोबत शालिग्राम देवांना स्थापित करण्याची. ज्याच्या घरामध्ये तुळशीसोबत शालिग्राम स्थापित केलेला असतो त्या घरामध्ये कधीही अकाली मृत्यू कुणाचाही होत नाही, हे शाश्वत सत्य आहे असं पुराणामध्ये देखील लिहिलेलं आहे. गरुड पुराणामध्ये देखील याचा उल्लेख आहे आणि शिवपुराणामध्ये देखील याचा उल्लेख आहे. याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा की तुळशीसोबत शालिग्राम देवांची स्थापना करण्याची. तर अशा या तुळशीजवळ आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता हा जो गंध तयार केलेला आहे त्याच्यापासून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे पूर्ण असावं, म्हणजे स्वस्तिक काढून झाल्यानंतर मधोमध 4 बिंदू द्यावे व दोन्ही बाजूला रेषा उभ्या देखील ओढाव्या. अर्धवट स्वस्तिक कधीही काढू नये. अर्धवट स्वस्तिक आपल्याला लाभ देण्याचं काम करत नाही. या उलट आपल्या घरामध्ये विचित्र घटना घडायला सुरुवात होतात. याच्यासाठी आपल्याला नेहमी म्हणजे नेहमी पूर्ण स्वस्तिकच काढायचं असतं. स्वस्तिक हे परिपूर्ण तेव्हाच मानलं जातं ज्यावेळी स्वस्तिकला चारी बाजूला बिंदू असतील आणि 2 उभ्या रेषा देखील असतील. अन्यथा फक्त तुम्ही स्वस्तिक काढलं आणि बिंदू नाही दिलेत, उभ्या रेषा नाही दिल्यात तर त्याचा काहीही उपयोग तुम्हाला होत नाही. फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान व्हायला सुरुवातही होत असते.
तर एक स्वस्तिक आपल्याला तुळशी मातेजवळ काढायचं आहे. आता हे तुम्ही तुळशीच्या कुंडीवरती काढायचं आहे. जिथं तुमचं तुळशीचं वृंदावन असेल त्या ठिकाणी आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. कोणत्या दिशेने काढावे तर तुमचा पुढा स्वस्तिक काढताना पश्चिम किंवा पूर्व दिशेस व्हावा अशा पद्धतीने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याला धूप दीप दाखवायचा आहे, अक्षदा फुलं वाहायची आहेत, साखरेचाच नैवेद्य दाखवायचा आहे. खडी साखर असेल तर अतिशय उत्तम, खडी साखरेचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी नारायणा, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी याचा वाढ व्हावी, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हावी, माझ्या घरातल्या अडचणी दारिद्र्य हे पूर्णपणे नष्ट व्हावं यासाठीच मी हा उपाय करत आहे आणि हा उपाय माझ्यासाठी फलित ठरावा. हा उपाय तुम्ही केल्यानंतर एक 15 दिवसातच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव यायला सुरुवात होतो. म्हणजेच काय तर पैसा यायला सुरुवात होतो, जे काही तुमचे अडकलेली कामे असतील ते पूर्ण व्हायला सुरुवात होतात. ज्या तुमच्या इच्छा आहेत, कठीणातली कठीण इच्छा तुम्ही त्या स्वस्तिकच्या समोर उभे राहून किंवा बसून तुम्ही ही इच्छा बोलायची आहे. तुमच्या त्या सर्व इच्छा 15 दिवसात तुम्हाला अनुभव येतोच येतो की पूर्ण होताना दिसून येतात. आता ज्यांच्या घरामध्ये अतिशय आजार असतील, ज्यांच्या घरामध्ये सतत भांडणे असतील, त्यांनी असंच एक स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती बाहेरच्या बाजूने आपल्याला एक स्वस्तिक एक काढायचं आहे की ज्यामुळे घरातील भांडणे, कलह जे आहेत ते नष्ट होतात, आजार नष्ट होतात आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण हे निर्माण होत असतं. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल, चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.